हॅलो गायज गुड मॉर्निंग कशी आम्ही सगळी आम्ही मॉर्निंग मॉर्निंग ब्लॉक स्टार्ट केला आणि पिताता आणि सकाळसो सो आम्ही दोघां खुर्टीत चाव पिता म्हणजे ब्लॅक टी आणि आम्ही खरी भार सरपाची सो आम्ही तुम्हाला दनपार आयज आज ने चिकन रवा फ्राय करत सो तुम्हाला ती रेसिपी दाखता चलात तर बाय माग मेळा सो रवा फ्राय आम्ही घेतला जिंजर गार्लीक पेस्ट टर्मरीक पावडर रेड चीली पाउडर सॉल्ट लेम रवो सो फर्स्ट फस्ट ये सब मसाले बड़े लावन लिंबू पीड़न घ आणि ऑप्शनल आम्ही फूड कलर तिथून ॲड करता इफ तुम्ही ना घे घेणार आम्ही जस्ट ऑप्शनल जस्ट आमच्याकडे आसा सू घालया म्हटले पण आम्ही इल्लसो घेतला सगळे मिक्स करपाचे जिंजर गार्लीक पेस्ट घालूया आता हे सगळे मिक्स करून घेतले आणि तवो बी तापवून दल्ला तेल घालता आता तिथून आम्ही मग बरे लागतं रव्यात लावून चिकन भाजल्या उपरान नुसते सारखे बरे रद्द जाता कुरकुरीत आणि खापचू बरं लागतं आणि आमका मेन म्हणजे चिकन आवडत नोगायक रव्यात लावून सगळे हातून घालपचे आणि बरे कुरकुरीत असे भाजून घेऊ सगळे बांगड्यात घालून घेऊया बिकच चढ ना ते आणि डीप फ्रायपेक्षा अशे बरे असे बरे सॅलो फ्राय कसे तेल बी चूज डीप फ्राय फ्रायपेक्षा आता एक तेल घालून घेऊया एक गुड्डीभर सैडिच्यान मी ते बरे म्हणजे तसेच ते शिजता आता नी एक सायडीन झाले असा आता सध्या आम्ही त्या परतून घेऊया सो आता आम्ही दुसऱ्या सईडीन परतून घेतलेले असा मस्त असे झाले असा बरे दिसतं पोवपासून रूच येतात खावपाची अशात हो काढून खाऊ काय म्हणत बट ते अजून दुसऱ्या सईडीन भाजपाचे उरलं कुरकुरीत असे आमचे भाजलेले असा आता तिका आम्ही काढून घेऊया जर तुमका आमची रेसिपी आवडली जाल्यार तुम्ही बी घरा ट्राय करा आणि तुमका आमचे व्हिडिओ आवडतात जर लाइक, शेअर आणि सबस्क्राईब करा थँक्यू